जय महाराष्ट्र. मी सचिन लक्ष्मण आळंगे, शिवसेना शाखा प्रमुख. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी महायुतीचा शाखा प्रमुख आहे. मी मागं वारंवार 1.5 वर्षापासून ओरडून सांगतो प्रशासनाला. मी 1985ला महानगरपालिका अस्तित्वात आली. कित्येक नगरसेवक आले, कित्येक नगरसेवक होऊन गेले, पण दरवर्षी आमचा एकच मुद्दा आहे, पाणी भरतोय. पण पाणी भरतो त्यासाठी आम्ही अंमलबजावणी काय केली, नियोजन काय केले? सगळ्यात महत्त्व म्हणजे वालधुनीचा ब्रिज असेल, रेल्वेचा बोगदा असेल, ते वाढवणं गरजेचं होतं. त्यानंतर ही जी भिंत बघता तुम्ही आता, आता हे संरक्षण या म्हणजे नागरी वस्तीच्या बाजूला संरक्षण भिंत आहे, त्याच बाजूला लेवल आलेली आहे. यावर्षी ठीक आहे, पुढच्या वर्षी तो भिंत 10 फूट वरती वाढवणार आहे. ह्याचा अर्थ जी नागरी वस्ती आहे यांच्या घराच्या लेवलला भिंत घेणार आहे. आता ठीक आहे, चालतंय, पण पुढच्या वर्षी यांनी भिंत घेतल्यावरती पूर्ण पाणी साईनगर विभागाच्या या बाजूला फेकण्यात येणार आहे. मी वारंवार बोलतोय, मी शिवसेनेचा शाखा प्रमुख आहे, मी महाराष्ट्र शासनाला बोलतोय. मी सत्तेतला शाखा प्रमुख जरी असलो तरी या ठिकाणी राहणारा पूरग्रस्त नागरिक आहे मी. अहो, पाणी येणं म्हणजे काय बरं वाटतं का? पाणी येऊन गेल्यानंतर कित्येक लोक आजारी पडतात. अहो, 26 जुलै 2005 दिवस आठवला तर प्रत्येकाच्या अंगावरती काटे येतात. कोणी आई गमावला, कोणी बाप गमावला, कोणी पोरगा गमावला. प्रशासन काय करतंय? आम्ही ओरडायचं, अरे आम्ही का कामं करायचं सत्तेमध्ये असून? मग सत्तेत असून काम होत नसतील तर सत्तेत नसताना मी काम करायला बरं वाटेल. हे डोळ्यासमोर दिसतोय. 1+1 भिंत काम चालू केलं तर महानगरपालिकेची गाडी ताबडतोब समोर येते. हे खुलेआम दिसतंय. अनधिकृत बांधकाम होतंय तरी एकाचाही ब बोलाय शब्द नाही. उपायुक्त असतील, आयुक्त असतील, सचिव असतील, अधिकारी, दंडाधिकारी, सगळ्यांना बोलतो मी. अरे बाबांनो, तुमच्या डोळ्यासमोर दिसतंय. 26 जुलै 2005 दिवस आठवला की अंगावरती शहारे येतात. हा दिवस बघितल्यावरती प्रत्येकाला भयभीत होतं. तुमच्या मनामध्ये काय आहे? शासनाला काय की लोकांचं नुकसान व्हावं असं आहे का? हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाहीये, भिंत तोडायला लावा, अन्यथा या ब्रिजवरती मी उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, आज मी जनतेमुळे शाखा प्रमुख झालोय, जनतेमुळे लोक आज मला ओळखतात. जर जनतेच्या विरोधात मी काम करत असेल, नागरिक मला उचलून फेकायला वेळ करणार नाही. जनता डोक्यावर घेते, डोक्यावरून खाली फेकून पण टाकते. हात जोडून विनंती करतोय, संपूर्ण प्रशासनाला बोलतोय, महाराष्ट्राचे सगळे आमदारांना बोलतोय, मी खासदारांना बोलतोय, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, हे फक्त पाणी वाढतंय, पण पाणी गेल्यानंतर मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड, अहो त्यावेळी सर्वसामान्याकडे पैसे नसतात खिशाला ना, कित्येकांचा जीव गेलाय, कित्येकांनी आपला जीव गमावलाय, हे तुम्हाला नाही कळत हो साहेब. सर्वसामान्य कुटुंबातला मी कार्यकर्ता आहे, रस्त्यावर फिरणारा कार्यकर्ता आहे साहेब. हात जोडून सांगतोय, तुम्ही जर हा प्रश्न नाही सोडवला तर संपूर्ण प्रभागाचे नागरिक घेऊन रस्ता रोक आंदोलन करेल. नाव लक्षात ठेवा, सचिन लक्ष्मण आळंगे. सरकारला विनंती करतोय, सरकारचा शाखा प्रमुख सचिन लक्ष्मण आळंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.